भूगाव परिसरातील फॉरेस्ट ट्रेल्स या टाउनशिपमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी आज पुण्यातील नामांकित अशा परांजपे बिल्डरच्या ऑफिस समोर मूक आंदोलन केलेलं आहे. खरं तर विविध मागण्यांसाठी आणि बिल्डर यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन होतं. वीज पुरवठा खंडित होतोय आणि त्याच पाठोपाठ पाण्याचा पुरवठा देखील तितका केला जात नाहीये आणि त्यामुळेच या ठिकाणी या बिल्डरच्या विरोधात आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं. आणि एकूणच आज आपण या आंदोलकांची बाजू आणि बिल्डर यांची देखील बाजू आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आणि नेमकं हे आंदोलन कशा संदर्भात आहे आणि नेमकं या आंदोलनाचं पुढे नेमकं काय होणार आहे जाणून घेणार आहोत.
आंदोलन करताय, किती रहिवासी आणि कधीपासून हा सगळा त्रास आहे तुम्हाला?
आ- आम्ही फॉरेस्ट ट्रेलचे रहिवासी आहोत. साधारण फॉरेस्ट ट्रेलमध्ये एक पाच हजार लोक राहतात. फॉरेस्ट ट्रेल्स ही एक स्पेशल प्रायव्हेट टाउनशिप आहे जी अ, महाराष्ट्र सरकारच्या I T P नियमांखाली बनवली गेलेली आहे बाय परांजपे schemes. आमच्या मागण्या दोन मेजर गोष्टींवर आहेत. एक म्हणजे पाण्याची समस्या, दुसरं म्हणजे विजेची समस्या. अ, पाण्याची जो इश्यू आहे असं आहे की आम्हाला पाणी हे I T P नियमांखाली डेव्हलपर म्हणजे परांजपे स्कीमने दिलं पाहिजे. आम्ही दे जेव्हा दोन हजार बारा साली आलो तेव्हा आम्ही साधारण सोळा रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिल आमचं आलं होतं. पुण्यामध्ये साधारण पंधरा रुपये पर किलो लिटर असतं, दुसऱ्या टाउनशिपमध्ये वीस रुपये पर किलो लिटर असतं. हळूहळू तो रेट वाढत गेला, सोळाचा पस्तीस झाला, मग फॉर्टी एट रुपीज झाले आणि आम्ही मागच्या आठ वर्षांपासून forty eight rupees per kilo litre या हिशोबाने पाणी अ, घेतोय. आता मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली त्याचे रेट्स खूपच वाढले. काही लोकांना शंभर रुपये पर किलो लिटर ते काही लोकांना दोनशे रुपये असे भयानक रेट्सनी आमची नवीन बिलं आलेली आहेत. आम्हाला असे अ, पाहिजे की आमचे जे पाण्याची बिलं आहेत त्याचं जे बिल आहे ते रिझनेबल असावं, त्याचे रेट कोणत्या फॉर्म्युलानी कॅल्क्युलेट केलं हे ट्रान्सपरंट असावं, आम्हाला कळावं की आम्हाला एवढं का चार्ज केलं जात आहे. ह्याच्यावर आम्हाला कोणतंही सरळ उत्तर मिळालेलं नाही आहे. दुसरी जी आमची मागणी आहे ती विजेच्या बाबतीत आहे. टाउनशिपच्या नियमांखाली बिल्डरची रिस्पॉन्सिबिलिटी असते की त्यांनी आम्हाला वीज कंटिन्युअस वीज द्यावी, पण सत्य असं आहे की द- अ, जवळजवळ दररोज विजेची अ, लाईट कट होतो. काही वेळा दोन तास, काही वेळा चार तास आणि पावसाळ्याच्या वेळेला सोळा तास, वीस तास, दोन दोन दिवस पण वीज जाते. I T पीच्या नियमांप्रमाणे बिल्डरवर रिस्पॉन्सिबिलिटी आहे की जर वीज कोणी दुसरं देऊ नाही शकलं, त्यांनी वीज ज इलेक्ट्रिसिटी जनरेशनसाठी पण काहीतरी करावं, जे केलेलं नाही आहे. आमची एवढीच डिमांड आहे की I T P नियमांखाली जी काही रिस्पॉन्सिबिलिटी, ड्युटीज आहेत बिल्डर्सचे, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सर्व्हिसेस प्रोव्हाइड कराव्या.
ज्येष्ठ नागरिक आहेत तुम्ही.
मागणी काय आहे? यापुढे काय करणार आहे तुम्ही नाही झालं?
आम्ही जे वेगळे वेगळे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट्स केलेल्या आहेत. काहींच्याकडे आता हिअरिंग पण येणारच आहे जवळ, तर ते आम्ही लीगल ह्याच्याप्रमाणे फॉलोअप करणारच आहोत. पण तुम्ही बघितलं असेल, खूप ज्येष्ठ नागरिक वगैरे आलेले आहेत, कारण हे प्रॉब्लेम मागच्या बारा एक वर्षांपासून चालू आहेत. काही लोक तेव्हापासून भांडतायत, पण आम्ही भांडून भांडून थकलोय.
किती किती सगळे रहिवासी आहे, पूर्ण संख्या किती आहे सगळी?
किती सभासद असतील?
तसे साधारण मी म्हटलं तर पाच हजार एक रहिवासी असतील इथे. आज तुम्ही बघाल तर असे शंभर दीडशे लोक आलेली आहेत आणि खूपशी लोक आज वर्किंग डे असल्यामुळे येऊ नाही शकली आहेत, पण त्यांचा आमचा सपोर्ट आहे.
पुढचं आंदोलन कसं असेल मग?
आम्ही ते बघू. आता तरी आम्ही जे सरकारच्याकडे आम्ही अथॉरिटीजकडे जे कंप्लेंट्स रेज केल्या त्याला आम्ही हिअरिंगला वगैरे जाऊन तिकडे आम्ही आमचे प्रश्न मांडणार आहोत.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे देवदत्त टेंगशे, पण मी या सगळ्या रहिवाशांच्या वतीने बोलतोय.
सर, नागरिकांनी तक्रारी केल्या की तुम्ही पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा बंद केलाय, काय म्हणणं आहे, तुमची काय भूमिका आहे आणि तुमची बाजू काय?
फॉरेस्ट ट्रेलमध्ये काही डिफॉल्टर कस्टमर आहेत, म्हणजे ज्यांनी टाउनशिप मेंटेनन्स चार्जेस भरलेले नाही, त्यांच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात दाद मागितलेली आहे आणि त्याचं पर्यवसान म्हणून हे आजचं ॲजिटेशन आहे. कुठच्याही सर्व्हिसेस आम्ही बंद केलेल्या नाहीत. अत्यंत रोबोस्ट अशा आमच्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आम्ही केलेलं आहे. कधी कधी जवळजवळ सहा किलोमीटरमधून आम्ही पाणी लिफ्ट करतो, त्याचं करतो. कधी कधी पाईप फुटतो, काही अडचणी येतात आणि त्यामुळे काही तास हे फक्त पाणी बंद केलं जातं. पण फॉर्च्युनेटली आमच्याकडे फार मोठ्या टाक्या आहेत आणि म्हणजे एखाद्या वेळेस चोवीस तास पाणी देण्याच्या ऐवजी एखाद्या सोसायटीला दोन तासच पाणी पुरवलं गेलं तर ह्याच्यामध्ये फार काही आम्ही चुकीचं केलं आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि मी तुम्हाला हे नक्की सांगतो की वी आर प्रो कस्टमर्स आणि हे जे मोजक्या तीस चाळीस फॅमिलीज ह्याच्या व्यतिरिक्त संपूर्ण बाकीचे फॉरेस्ट ट्रेल आहे हे हे अतिशय आनंदात राहत आहे आणि we have created a fantastic township.
Maintenance का दिला नाही, काय रिझन त्यांनी सांगितले का आतापर्यंत?
दरवेळेस त्यांनी वेगवेगळ्या गोल पोस्ट केल्या. पहिल्यांदा त्यांनी मेंटेनन्स द्यायला सुरुवात केली, मग ते म्हणाले की मेंटेनन्स आहे हा तुमचा जास्त आहे. मी म्हटलं मग आपण आर्बिट्रेटर नेमू. त्यांच्या सांगण्याप्रमाणे आर्बिट्रेटर नेमला गेला. हे दहा वर्षापूर्वीच सांगतोय. आर्बिट्रेटर नाम नेमला गेला. अतिशय ज्येष्ठ असे आपले रिटायर्ड जज होते, त्यांनी सगळं बघितलं आणि त्यांनी निवाडा दिला.
आणि तो पूर्णपणे आमच्या बाजूने दिला, कारण ते खरं होतं आमची बाजू. त्याच्यावर मग परत ते देईन असे झाले. मग आम्ही कोर्टात गेलो, कोर्टातून पण पैसे त्यांना भरा म्हणून सांगितलं तरी त्यांनी पैसे भरले नाहीत. मग सतत वेगवेगळ्या तक्रारी करायच्या. एकदा तर त्यांनी सुरुवात अशी केली की अख्खा मेंटेनन्स आहे आयुष्यभर हा बिल्डरनीच करायचा. मग सरकारकडे रिप्रेझेंटेशन आम्ही केलं, सरकारकडनंही त्याचं क्लॅरिफिकेशन आलं. दरवेळेस काही ना काहीतरी गोल पोस्ट चेंज करायचं आणि ह्या मोजक्या चाळीस फॅमिली, या चाळीस फॅमिलीज आहेत त्या काही ना काही कारणांनी पैसे देत नाहीत. त्यांच्या विरुद्ध देरसे पण दुरुस्त अशी आम्ही ऍक्शन घेतलेली आहे. आम्ही रिकव्हरी त्यांच्यावर सूट केलेली आहे आणि त्याचा उद्रेक म्हणजे ही ॲजिटेशन आहे, दुसरं काही नाही.
आपण एक न्यायप्रविष्ट प्रकरण आहे सगळं.
हे पूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आमची बाजू सत्याची आहे.
ओके, ठीक.
एकूणच आज आपण पाहिलं की नेमकं कशासाठी हे परांजपे बिल्डरच्या समोर हे सगळे या टाउनशिपमध्ये राहणारे नागरिक आंदोलन करत होते. खरं तर हा संपूर्ण आंदोलन त्यांनी या मूक पद्धतीने केलेले आहेत. या आंदोलनामध्ये अनेक आपल्याला ज्येष्ठ नागरिक देखील मोठ्या प्रमाणावरती सहभाग झाल्याचं पाहायला मिळाले. जवळपास तीस ते चाळीस रहिवासी या परिसरात राहणारे म्हणजे या फॉरेस्ट हिल्स या टाउनशिपमध्ये राहणारे नागरिक आज या बिल्डर्सच्या कार्यालयासमोर म्हणजे ऑफिस समोर त्यांनी येत मूक आंदोलन केलेलं आहे. एकूणच त्या सर्व आंदोलकांची एकूण मागणी, त्यांचे जे प्रश्न आहेत ते देखील आपण आज जाणून घेतलेत. याशिवाय आपण परांजपे बिल्डर यांचे देखील जे वरिष्ठ अधिकारी आहेत, वरिष्ठ बिल्डर्स आहेत, त्यांच्याकडनं देखील त्यांची बाजू काय आहे हे देखील आज आपण जाणून घेतलेलं आहे. एकूणच हा संपूर्ण परांजपे बिल्डर्सच्या अवतीभोवती सुरू असलेला हा आंदोलनाचं प्रकरण आज आपल्याला एकूण समोर आलेलं आहे की एकूणच हा सगळा जो प्रकार आहे, वीज पुरवठा खंडित होणं किंवा पाणी पाण्याचं पाण्याची कपात होणं, हे सगळं प्रकरण जे आहे ते वेळेवरती टॅक्सेस जे आहेत ते भरली गेली नाहीयेत आणि काही ठराविक रहिवासी असे आहेत ज्यांनी हे जे टॅक्स आहे ते तसेच ठेवलेले आहेत, ते भरले नाहीयेत आणि त्यामुळे बिल्डरला त्यांची वसुली करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नव्हता आणि हा सगळं संपूर्ण प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे आणि एकूणच या सगळ्यांमध्ये जर कुणाला न्याय मिळायचा असेल तो आता तो न्यायालयातूनच मिळणार आहे. एकतर तो परांजपे बिल्डर यांना मिळणार आहे किंवा या रहिवाशांना मिळणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.